Hello everybody, good morning, welcome to my new blog. I hope तुमचा सगळा दिवस सुंदर जावो अशी मी देवाचरणी प्रार्थना करते. आणि let's see माझा डे कसा जातो आजचा. स्वयंपाकापासून स्टार्ट करणार आहे. आता जस्ट मी आंघोळ करून आली आहे आणि पिहूची बाकी आहे आंघोळ, त्याच्या पप्पांची पण बाकी आहे. आज आहे ईद, ईद निमित्त सुट्टी आहे. आणि चला तर बघूयात आज काय बनवते मी. दूध आलं आहे तर दूध तापवून घेते. थोडा चिंगूसपणा करणार आहे. पाणी टाकून पिशवीत. This thing every women does. किती श्रीमंत असली लेडीज तरी ती ही स्टेप मिस करत नाही. दूध तापायला ठेवलंय मी आता. जसं की मला शेपूची भाजी करायची आहे, तर मी शेपूच्या भाजीसाठी मुगाची डाळ जी की थोडी भिजत टाकणार आहे. टाकून छान लागते भाजी. साधारणतः एवढी टाकली मी, बघा. जास्त नाही टाकायची because ती थोडीशी थोडी शिजते तेव्हा मोठी होऊन जाते. म्हणून. भाजी मी तशी कापून ठेवली आहे आणि आता फक्त बनवणार आहे मी. डाळ भिजत टाकून देणार आहे. पीठ मळावं लागेल. भाजी टाकून देते मी आता. दूध टाकलं की. माझा एक गॅस छोटा आहे, तो खूपच छोटा चालतो, त्याच्यामुळे मग मी हे नाही करत. पाणी काढून घेते, धुवून घ्यायची स्वच्छ आणि मग बनवणार भाजी. दूध तापलं आहे, आता मी दूध साईडला उतरून ठेवते.
कढई. तिच्यात पण थोडं पाणी टाकून धुवून घ्यायची. म्हणजे धुवून घेते. I am not instructing anybody. <laughs> मी धुवून घेते. ठेवते. हिरवी मिरचीची बनवायची मला. थोडं लसूण सोलून घेते. आणि लसूण थोडा जास्तीचाच घालायचा भाजीमध्ये कधी. मी टाकते, त्याच्याने भाजीची टेस्ट येते. तर भाजी लसूण सोलून झाला आहे आणि हिरवी मिरची आणि ते कुटून पण झालं आहे माझं. आणि मी आता भाजी टाकते. असं एकदम जाडं भरडं मी कुटून घेतले. याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि जिरं आहे. तर ते मी टाकून घेणार आहे फोडणीला. थोडंसं तेल तापलं आहे. मिरची कापून पण घेऊ शकतो. मी कधी कधी कापून पण घेते आणि कुटून म्हटलं आज घेऊ कुटून. <laughs> स्पेशली उगाच कापण्यापेक्षा. हा बऱ्यापैकी परतलं गेलं आहे. आता भाजी टाकून घेते. शेपूची भाजी जी की मी कापून घेतलेली आहे, आता ती टाकते. धुवून पण घेतलेली आहे स्वच्छ.
कढई थोडी छोटी आहे, भाजी झाली जास्त आणि हलवायला प्रॉब्लेम येतो आहे. थोड्या वेळाने हलवेल, म्हणजे जेव्हा ती थोडी शिजेल ना, मग खाली बसेल, मग सोपं जाईल थोडं मला. थोड्या वेळाने मीठ वगैरे टाकेल मी. आता आपल्याला डाळ विसरायची नाही, जी भिजत टाकली आहे ती आता मी टाकून घेणार आहे पाणी निथळून. ही डाळ मी टाकून घेणार आहे. खूप सुंदर पण दिसते आणि खूप छान टेस्ट पण लागते. तुम्ही मेथी सोडून कुठल्याही पालेभाजीमध्ये you can try this. मेथीला नाही चांगलं वाटत, कारण मेथीची एक स्वतःची युनिक टेस्ट असते ना, मेथीला नाही. तुम्ही मेथी सोडली तर जेवढ्या पालेभाज्या आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही मुगाची डाळ, नंतर हरभऱ्याची डाळ टाकू शकता. मी तर मसूरची डाळ पण, माझे काही कलिग्स होते त्यांनी टिफिनमध्ये मसूरची डाळ पण बघितली, मसूरची डाळ पण टाकतात नाही. आणि मीठ टाकताना खूप काळजी घ्यायची, because शेपू किंवा कुठली ग्रीन व्हेजिटेबल्स असली तिच्यामध्ये स्वतःचं एक हे राहतं, शिजली का थोडी खारी होते, आपोआप होते. सो फार कमी टाकते मी मीठ, कारण माझ्याकडनं आधी लर्निंग स्टेजमध्ये झालं आहे. <laughs> कमी टाकणार आहे मी मीठ. बी केअरफुली, केअरफुली टाकायचं आहे जरा. बस, कमी. आणि माझ्याकडनं झालं काय की मी शेपू कापून खूप वेळ पाणी नितरत ठेवलं, त्याच्यामध्ये थोडं पण पाणी नाही राहिलं, म्हणजे असं खूपच तिला शिजायला थोडंसं मी टाकणार आहे, जसं लागेल तसं, कारण मला पाणी ठेवायचंच नाही, फक्त थोडंसं मला तिला असं थोडंसं वेट करायचं आहे शिजण्यापुरतं. 3 झाकण टाकले मी. You can take your any time, अंदाज घेऊ शकता तुम्ही तुमचा तुमचा. मी छोटीशी 3 झाकणं टाकले फक्त एवढंच की ती थोडीशी मॉइश्चर आलं पाहिजे शिजायला, नाही का, नाही तर जळते ती. मला ऑइल अजून ॲड नाही करायचं आहे, सो that doing दिस. बस आता मी हिच्यावर झाकण ठेवणार आहे. ज्याला ग्रीन कलर पाहिजे त्यांनी खरंच झाकण नाही ठेवायचं, मी झाकण ठेवून शिजवणार आहे आता. मला ती शिजवायची व्यवस्थितच. बस मस्त झालं. आता झाकण ठेवून देते. बस, आता पीठ. भाजी भाजी हलवून घ्यायची आहे थोडा थोडा वेळा. चपात्या तर करून झाल्या आहे, पण मी हे एक्स्ट्रा पीठ ठेवतेच ऑलवेज. कधी कधी पिऊला भूक लागून जाते रोल वगैरे करून द्यायला. तर जवळजवळ दोन चपात्या होतील एवढं पीठ आहे, म्हणजे मी असं करूनच ठेवते. दुसऱ्या दिवशी नाही वापरत, पण दिवसभरामध्ये ते फिनिश होऊन जाते. जे दोन चपात्यांचं एक्स्ट्रा पीठ ठेवलं होतं, आम्ही 4 वाजता पुन्हा पिऊला आणि तिच्या पप्पांना भूक लागली, मग मी मस्त मिरचीचे पराठे बनवून दिले लसूण टाकून. मिरची दिसते but it is not very spicy, त्याच्यामुळे ते दोघं खाऊ शकतात. आणि असे प्रोसेस केल्यानंतर तर तिखट मिरची पण एवढी लागत नाही तिखट. बस, ही एक मेथड आहे आणि पुढची थोडीशी किंचितशी वेगळी. याच्यात लसूण आपण आधीच टाकला आणि जी मी नेक्स्ट नेक्स्ट जी मेथड आहे हिच्यामध्ये थोडंसं लसूण नेक्स्ट मेथड आहे. दोन दोन मेथड आहेत, मी दोन पद्धतीने करून दाखवलं आहे ते. तुम्ही कुठल्याही पद्धतीने बनवू शकता. नक्की बनवून बघा, खूप टेस्टी लागतं. म्हणजे दुपारची जी भूक असते ना किंवा संध्याकाळची भूक असते, छोटी छोटी भूक, त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच बनवू शकता. खूप छान बनतात हे, टेस्टी एकदम. आता इथे मी आधीच्या याच्यामध्ये गोल रोल करायच्या आधीच लसूण टाकलेला होता. आता मी लाटताना लसूण टाकेल आणि तो फक्त जस्ट स्प्रिंकल करून लाटण्याने दाबून देईल बस. तरीही खूप छान टेस्टी लागतो.
तर रात्रीचा बेत सिम्पल आहे. इकडे डाळ आहे आणि इकडे भात चालू आहे सध्या. Hello everybody, good morning. This is the next day and अभी आता आम्ही जेवण करतोय आणि स्पृहासाठी मी काही चिप्स तळलेले दाखवते मी तुम्हाला. Let me, ते चिप्स पापड वगैरे तळले, ती मागत होती ते माझ्याकडे आणि I am eating वरण भात अँड this चटणी. त्याच्यामुळेच तो रेड रेड झाला आहे जरा. मला फिक्का नाही आवडत, आवडतो बट चटणी टाकून. तुम्हाला कसा आवडतो मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि बाहेर वातावरण पावसाचं झालेलं आहे, लिटरली बाहेर ऊनच नाही आहे आणि ब्ल्यू आकाश तर अजिबात दिसत नाही आहे, सगळं ढग आलेले आहेत. कदाचित पाऊस येऊ शकतो. दिवा वगैरे लावले गेला आहे आणि पिऊने बघा हॉलमध्ये कशी सगळा राडा करून ठेवलेला आहे. तो मला आता आवरावी लागणार आहे सगळा सगळा. हे पण पिऊचे आणि तिच्या पप्पांचे क्राफ्ट, क्राफ्ट मीन्स रेडीमेडच आहे बट चिपकून दिले. विंडो पूर्ण वॉल ऑक्युपाय करून ठेवली त्यांनी दोघांनी. मी ते थोडेसे डायनासोरचे स्टिकर चिपकवले. स्टिकर मीन्स ते थोडेसे मला सिलिकॉन टाईप वाटलं ते मटेरियल, ते चिपकवले एका लाईनमध्ये, फ्रेमच्या एक्झॅक्ट वरती दिसत आहे ते, ज्याच्यामध्ये ते लाईटमध्ये चमकतं, म्हणजे आपण पूर्ण लाईट्स ऑफ केले का नाईटचे तर चमकतात ते. We can see them properly in dark also. छान आहे खूप. आकाशामध्ये अजिबातच ब्ल्यू आकाश दिसत नाही, सगळीकडे ढग आलेले आहेत आणि मे बी पाऊसच पडेल. सकाळपासून वातावरण आहे, मला सूर्यसुद्धा दिसला नाही सकाळी आज, एकदम dangerous. This is my area. ये
हे गाईज, आजसाठी एवढंच. Please do like, share and subscribe to my channel. Thank you.